ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
एक म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो लोक प पंढरपुरामध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनाला या ठिकाणी येतात. सगळ्यात अगोदर सगळ्या श्री विठ्ठल भक्तांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मी गोव्याहूनही हजारो लोक आता वारी करून गोव्याहून पंढरपुरात चालत येतात, त्यांच्यासाठी म्हणजे आत्ताच ते नुकतेच परतले, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पांडुरंग विठ्ठलाकडं म्हणजे पूर्ण आपण जसं म्हणतो सुख समृद्धी या संपूर्ण भारत देशातील लोकांसाठी आरोग्यदायी हेच मागितलं. आणि आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्तानं मी म्हणतोय की मी भाग्यवान आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री विठ्ठल रखुमाईंचं दर्शन या ठिकाणी येऊन घेण्याचा योग आणि मान मला मिळाला. त्यामुळेही मी म्हणजे ह्या विठ्ठल रखुमाई देवळाचे प्र प्रशासन ह्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच मला खूप आनंद होत आहे की आजच्या दिवशी मी या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकलो. मी एवढंच या आजच्या ठिकाणी सांगेन की या ठिकाणच्या जिल्हा परिषदेने जर गोवा सरकारला मोफत जागा दिली किंवा कमी कम कमी किमतीने जागा दिली तर गोव्याहून येणाऱ्या भक्तांसाठी भक्तनिवास बांधायचा संकल्प आहे. त्यासाठी तसं रितसर पत्रही आम्ही या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाला पाठवू आणि त्याने जागा दिली तर या ठिकाणी गोव्याहून येणाऱ्या सगळ्या भक्तगणांसाठी आपण एखादी अग्रशाळा किंवा एखादं हॉस्टेल या ठिकाणी बांधू. मी एवढंच सांगेन.